तुमचे कुलदैवत, आराध्य दैवत, देवदूत काय मार्गदर्शन करतायत आजच्या तुमच्या या एनर्जीबद्दल? Ask for help from others. तुम्हाला जर काही लोकांची मदत लागत असेल तुमच्या कामामध्ये तर नक्कीच लोकांची मदत घ्या. रिकन्सिडर. जो निर्णय तुम्ही एखादा जर कुठला निर्णय मोठा घेत असाल तर त्या निर्णयावर पुनर्विचार करा. खूप महत्त्वाचं कार्ड आहे ते. बी असर्टिव्ह. ठाम राहा, तुम्ही घेतलेल्या निर्णयावर ठाम राहा. पण तुम्ही काय निर्णय घेताय, नक्की तुम्हाला काय हवं आहे, तुम्ही काय मागताय याच्यावर विचार करण्याची, शांततेने विचार करण्याची खूप गरज आहे. याचा अर्थ कुठेतरी निर्णय घेताना थोडाफार काहीतरी चुकीचा निर्णय घेण्याची शक्यता आहे, म्हणून असे कार्ड येत आहेत. तर नक्कीच तुम्ही कुठला निर्णय घेताय तो घेत असताना तुमचा आतील आवाज ऐका की नक्की तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला काय हवं आहे आणि जे तुम्हाला करायचं आहे किंवा जे तुम्हाला हवं आहे त्याच्यावरच ठाम राहून. कदाचित कधीतरी असं होतं की आपल्याला एक गोष्ट हवी असते पण आपण वेगळ्या एनर्जीमध्ये वेगळ्या ओघात दुसऱ्याच रस्त्याने जातो आणि मग असं होतं की आपण हे काय केलं आहे. कदाचित असं होत असेल की तुम्हाला करायचं आहे एक पण तुमच्या हातून होतं आहे दुसरं, त्याच्यामुळे नक्की त्याच्याकडे बघा.